माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, माता, बंधू आणि भगिनींनो, आज आपण बघणार आहोत पोलीस भरतीवरील पी वाय क्यू. हो मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये शेकडेवारी या चॅप्टरवर विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिला आहे की एक व्यक्तीचा पगार पंचेचाळीस हजार रुपये आहे. ठीक आहे, एका व्यक्तीचा पगार पंचेचाळीस हजार रुपये असून त्याच्या पगारामध्ये बारा पॉईंट पाच टक्क्याची काय झाली आहे, वाढ झाली आहे. जर बारा टक्के बारा पॉईंट पाच टक्क्याची जर वाढ होत असेल तर त्याचा आता नवीन पगार किती, असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. आणि हा प्रश्न मित्रांनो वर्धा पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि पर्याय तुम्हाला दिले आहे. पर्याय क्रमांक एक पन्नास हजार, ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन छप्पन हजार, पर्याय क्रमांक तीन पन्नास हजार सहाशे पंचवीस, पर पर्याय क्रमांक चार पंचेचाळीस हजार सातशे वीस. ठीक आहे, अशा प्रकारचे तुम्हाला चार पर्याय दिले आहे आणि चार पर्यायापैकी योग्य तो पर्याय निवडायचा आहे. तर बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला काय करायचं आहे, व्यक्तीचा पगार किती आहे, व्यक्तीचा पगार मूळ पगार आहे पंचेचाळीस हजार रुपये. आता या पंचेचाळीस हजारावर बारा पॉईंट पाच टक्क्याची काय झाली, वाढ झाली. मग पंचेचाळीस हजारावर बारा पॉईंट पाच टक्के, बारा पॉईंट पाच टक्के म्हणजेच बारा पॉईंट पाच भागिले शंभर. हे दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करा आणि चारशे पन्नास गुणिले बारा पॉईंट पाच करा. ठीक आहे, पंचेचाळीस गुणिला जर एकशे पंचवीस केलं, एकशे पंचवीस गुणिले पंचेचाळीस, तर मित्रांनो पंचेचाळीस पाच दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीसशी पाच हातच्याले बावीस, पंचेचाळीस दोने नव्वद, नव्वद आणि बावीस किती होतात एकशे बारा, एकशे बाराशी दोन हातच्याले अकरा, पंचेचाळीस एक पंचेचाळीस आणि पंचेचाळीस अधिक अकरा म्हणजेच किती छप्पन.
म्हणजेच छप्पन पंचवीस वर एक शून्य द्या, छप्पन पंचवीसवर एक शून्य म्हणजेच किती, छप्पन दोनशे पन्नास. पॉईंट इथे बघा, एक नंतर पॉईंट आहे तर इथे पॉईंट द्या, म्हणजेच पाच हजार सहाशे पंचवीस ही झाली त्याची वाढ. मग मित्रांनो व्यक्तीचा मूळ पगार किती आहे, व्यक्तीचा मूळ पगार आहे पंचेचाळीस हजार आणि त्यावर पाच हजार सहाशे पंचवीसची काय झाली, वाढ झाली, पाच हजार पाच हजार सहाशे पंचवीसची वाढ झाली, म्हणजे पंचेचाळीस हजारवर पाच हजार सहाशे पंचवीस वाढले, म्हणजेच शून्य शून्य नाही पाच दोन सहा पाच आणि पाच दहा अशी शून्य हातचाला एक आणि चार आणि एक पाच, म्हणजेच पन्नास हजार सहाशे पंचवीस त्याचा मूळ पगार राहील. पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला त्या व्यक्तीचा पगार होता पंचेचाळीस हजार रुपये, पंचेचाळीस हजारावर बारा पॉईंट पाच टक्के वाढ झाली, म्हणजे एकूण किती रुपयाची वाढ झाली आहे, पाच हजार सहाशे पंचवीस रुपयाची वाढ झाली आहे. मग पाच हजार सहाशे पंचवीस ही रक्कम मूळ पगारात बेरीज करा, म्हणजे तुम्हाला पन्नास हजार सहाशे पंचवीस हा त्याचा आता हल्लीचा मूळ पगार आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. तर हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा मित्रांनो, गोंदिया पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की आठशे चाळीसचे वीस टक्के म्हणजे किती? आठशे चाळीस चे चे म्हटल्यानंतर गुणाकार, आठशे चाळीसचे तुम्हाला वीस टक्के काढायचे आहे, म्हणजेच वीस भागिले शंभर. हा शून्य यासोबत कॅन्सल, हा शून्य यासोबत कॅन्सल, चौऱ्याऐंशी दोने करा म्हणजे चार दोने आठ, आठ दोने सोळा, एकशे अडुसष्ट म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न, गोंदिया पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक हा होता आपला दुसरा. आता तिसरा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, गोंदिया पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो, एका चौरसाची बाजू दहा टक्क्यांनी वाढवल्यास चौरसाचे क्षेत्रफळ किती टक्क्याने वाढेल? बघा, चौरसाची बाजू आहे चौरसाची बाजू कितीने वाढ वाढवली आहे? दहा टक्क्याने वाढवली आहे. आता बाजू जर दहा टक्क्याने वाढवली असेल तर त्याचं क्षेत्रफळ किती टक्क्याने वाढेल, त्याचं क्षेत्रफळ किती टक्क्याने वाढेल असा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. जेव्हा अशा प्रकारचा प्रश्न विचारण्यात येतो तेव्हा तुम्हाला सूत्र वापरायचं आहे मित्रांनो, दोन एक्स अधिक एक्सचा वर्ग भागिले शंभर. या सूत्राचा वापर करून तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे आणि अतिशय सोपं आहे. बघा, एक्सची किंमत एक्सच्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे दहा, एक्सची किंमत घ्यायची आहे तुम्हाला दहा, मग दहा दोने वीस अधिक दहाचा वर्ग म्हणजे शंभर भागिले शंभर जसाच्या तसा, शंभर शंभर कॅन्सल म्हणजे राहिला किती एक, आणि वीस अधिक एक म्हणजे किती एकवीस टक्के. जर बाजू दहा टक्क्याने वाढवली तर क्षेत्रफळ एकवीस टक्क्याने वाढतील. पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. या सूत्राचा वापर करून तुम्हाला चौरसाचं क्षेत्रफळ किती टक्क्यानं वाढलं हे काढण्यासाठी तुम्हाला या सूत्राचा वापर करून तुम्ही सहजतेने त्या प्रश्नाचं उत्तर काढू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, गोंदिया पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला अतिशय सोपा प्रश्न. प्रश्न काय म्हणतो बघा, एकशे वीस मुलांपैकी पासष्ट टक्के मुले पास झाली. ठीक आहे, एकशे वीस मुलांपैकी पास झालेले विद्यार्थी किती आहे? पासष्ट टक्के आहे. ठीक आहे, एकशे वीस मुले आहे टोटल, एकशे वीस टोटल मुले आहे. एकशे वीस मुले टोटलपैकी फक्त पासष्ट टक्के पास झाली तर नापास विद्यार्थ्याची संख्या किती, असा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. मग मित्रांनो अतिशय सोपा आहे, तुम्हाला नापास झालेले विद्यार्थी किती आहे असं विचारलं आहे. मग मित्रांनो लक्षात घ्या की समजा पास झालेले जर पासष्ट टक्के असेल शंभरपैकी, बघा टक्केवारी कितीपैकी असते, शंभर टक्क्यापैकी असते. मग पास झालेले विद्यार्थी जर पासष्ट टक्के असेल तर नापास झालेले किती राहील, पस्तीस टक्के राहील. ठीक आहे, पास झालेले जर पासष्ट टक्के असेल तर नापास झालेले साहजिकच आहे पस्तीस, कारण की शंभरमधून पासष्ट गेले पस्तीस राहतात. मग बघा समजा आता एकशे वीस आहे टोटल विद्यार्थी आहे एकशे वीस, मग एकशे वीसपैकी पस्तीस टक्के नापास झाले म्हणजेच पस्तीस भागिले शंभर. हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, पाच सात पस्तीस, पाच दोन दहा, बे एक बे, बे सक बारा, साईन साती बेचाळीस. म्हणजेच नापास झालेले विद्यार्थी किती आहे मित्रांनो? बेचाळीस आहे. पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला नापास झालेले विद्यार्थी विचारण्यात येत आहे. मग नापास विद्यार्थी म्हणजेच नापास विद्यार्थी किती आहे टक्क्यामध्ये? पस्तीस टक्के आहे. मग एकशे वीस विद्यार्थी टोटल आहे, त्या एकशे वीस विद्यार्थी टोटलचे पस्तीस टक्के म्हणजे किती होतात? बेचाळीस विद्यार्थी काय आहे? नापास आहे. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला गोंदिया पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा. आता हा प्रश्न तुम्हाला पुणे शहर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो की तीनशे वीसच्या आठ टक्केच्या नऊ टक्के बरोबर किती? बघा, चा चा ची चे हे जेव्हा शब्द येतात तेव्हा तुम्हाला गुणाकार करायचा असतो. मग इथे दिला आहे तीनशे वीसच्या आठ टक्के म्हणजे आठ भागिले शंभर च्या नऊ टक्के म्हणजे नऊ भागिले शंभर बरोबर किती? मग याला सॉल्व करा, शून्य या शून्यसोबत कॅन्सल. ठीक आहे, समजा आपण बत्तीसच्या अर्धे केले तर इथे सोळा येतात, इथे बत पाच दहाच्या अर्धे पाच, त्याच्यानंतर परत येथे बघा सोळा, किंवा आपण एक काम करूया, सोळाच्या अर्धे जर केले आपण, किंवा आता सरळ सरळ आपण सोळा गुणिले आठ गुणिले नऊ भागिले पाच गुणिले शंभर करूया. मग सोळा नऊ एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस गुणिले आठ म्हणजेच आठ चोक बत्तीस शी दोन हातचे आले तीन, आठ चोक बत्तीस आणि तीन पस्तीस शी पाच हातचे आले तीन, आठ एका आठ आणि तीन अकरा. ठीक आहे, म्हणजे हे येतात अकरा बावन्न भागिले पाच गुणिले शंभर. आता अकरा बावन्न भागिले पाच करूया. पाच दोने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच शून्य शून्य आणि पाच चोक वीस, तेवीस पॉईंट इथे येत आहे दोनशे तीस पॉईंट चार भागिले शंभर. ठीक आहे, आता लक्षात घ्या, हे दोन शून्य आहे म्हणजेच तुम्हाला दोन नंतर पॉईंट द्यायचा. आता ऑलरेडी ते एक पॉईंट दिलेला आहे म्हणजे आता तुम्हाला तीन नंतर पॉईंट द्यावा लागेल, म्हणजे तेवीस शून्य चार एक दोन तीन नंतर पॉईंट द्यावा लागेल. म्हणजेच तुमचं उत्तर येत आहे मित्रांनो दोन पॉईंट तीनशे चार आणि दोन पॉईंट तीनशे चार म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला पुणे शहर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, दोनशे पन्नासचे पाच टक्के म्हणजे किती? दोनशे पन्नासचे पाच टक्के म्हणजेच पाच भागिले शंभर. हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला पुणे शहर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. पाच ऑप्शन आहे तुमच्याकडे, पाच पर्याय आहे, योग्य तो पर्याय निवडा. मग बघा अतिशय सोपा आहे. शून्य हा शून्य कॅन्सल, पाच एक पाच, पाच दोन दहा आणि पंचवीस भागेला दोन केल्यास पंचवीसचे अर्धे बारा पॉईंट पाच, बारा पॉईंट पाच म्हणजे मित्रांनो पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. याचं उत्तर किती येत आहे? बारा पॉईंट पाच, पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सातवा बघा, पुणे शहर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न, अतिशय सोपा प्रश्न. बघा काय म्हणणं आहे, रमेशने आपल्या पगारातील रमेशने आपल्या पगारातील पंचावन्न टक्के रक्कम कपाट खरेदी करण्यासाठी खर्च केली. ठीक आहे, खर्च किती केली आहे त्यानं? त्याने पंचावन्न टक्के रक्कम, जेवढा काही पगार आहे, गृहीत धरा की त्याचा पगार आहे एक्स, ठीक आहे, त्याचा जेवढा काही पगार आहे त्या पगारातले पंचावन्न टक्के त्याने खर्च केले कपाट खरेदी करण्यासाठी. आता कपाटाची किंमत तुम्हाला दिली आहे एक हजार शंभर रुपये म्हणजेच अकराशे रुपये. जर कपाटाची किंमत अकराशे रुपये असेल तर रमेशचा मूळ पगार म्हणजे तुम्हाला एक्सची किंमत काढायची आहे. ठीक आहे, रमेशचा पगार किती? बघा अतिशय सोपा प्रश्न. काय म्हटलं आहे की त्याचा जेवढा काही पगार आहे त्या पगाराचे त्यांनी पंचावन्न टक्के खर्च केल्यानंतर जी काही येणारी रक्कम आहे ती रक्कम कपाटाची किती आहे? एक हजार शंभर रुपये आहे. मग बघा अशा प्रकारचं उदाहरण तुम्हाला सॉल्व करण्यासाठी काय करावं लागेल, पगार आहे, पगाराच्या, पगाराच्या म्हणजेच गुणाकार, पगाराचे पंचावन्न टक्के त्याने खर्च केले आणि पंचावन्न टक्के खर्च केल्यानंतर कपाट कितीला घेतलं त्यांनी? अकराशे रुपयाला कपाट घेतलं. आता ही झाली या उदाहरणाची मांडणी. याला आपल्याला सॉल्व करायचं आहे. मग सॉल्व करण्यासाठी मित्रांनो एक्स बरोबर अकराशे गुणिले, आता इथे बघा पंचावन्न भागिले शंभर आहे, इकडे लिहिल्यास तुम्हाला शंभर भागिले पंचावन्न लिहावं लागेल. ठीक आहे, पंचावन्न टक्के म्हणजे पंचावन्न भागिले शंभर, याला इकडे आणल्यास शंभर भागिले पंचावन्न होईल. पंचावन्न दोने एकशे दहा, ठीक आहे, आणि दोन वर दोन वर एक दोन तीन शून्य, एक दोन तीन शून्य. मग एक्सला आपण पगार गृहीत धरला होता, एक्सला आपण पगार आणि पगाराची किंमत किती येत आहे दोन हजार, म्हणजे रमेशचा पगार दोन हजार रुपये आहे. पर्याय क्रमांक पहिला. अतिशय सोपा प्रश्न. हा प्रश्न तुम्हाला पुणे शहर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा. हा प्रश्न तुम्हाला सांगली पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. प्रश्न कसा आहे बघा, नऊशेचे पस्तीस टक्के बरोबर सात गुणेला क्वेश्चन मार्क. काय म्हटलं आहे प्रश्नाचा? नऊशे चे म्हटल्यानंतर गुणाकार पस्तीस टक्के म्हणजेच पस्तीस भागिले शंभर बरोबर सात गुणेला प्रश्नार्थक चिन्ह. तर प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी किती आहे हे तुम्हाला काढायचं आहे. मग याला आपण लिहूया नऊशे गुणिले पस्तीस भागिले शंभर गुणिले ते सात आहे, सात इकडे लिहिल्यास एक छेद सात लिहावं लागेल बरोबर प्रश्नार्थक चिन्ह. मग बघा हा दोन शून्य या दोन शून्य सोबत कॅन्सल करून टाका, सात पाच पस्तीस होतात आणि नऊ पाच पंचेचाळीस, म्हणजेच प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी पंचेचाळीस येत आहे मित्रांनो. आणि पंचेचाळीस म्हणजेच काय तर पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न हा सांगली पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघा, सांगली पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न, जर एचे उत्पन्न बीच्या उत्पन्नापेक्षा बारा टक्क्याने जास्त आहे. ठीक आहे, एचे उत्पन्न, ए नावाचे उत्पन्न, ए या व्यक्तीचे उत्पन्न बी या व्यक्तीच्या उत्पन्नापेक्षा बारा टक्क्याने कसे आहे, जास्त आहे, तर बीचे उत्पन्न एच्या उत्पन्नापेक्षा किती टक्क्याने कमी आहे.
अशा प्रकारचा जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतो तेव्हा तुम्हाला एकच सूत्र वापरायचं आहे, शंभर गुणिले टक्के भागेला शंभर अधिक टक्के. ठीक आहे, या सूत्राचा वापर करून तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर सहजरित्या काढता येते. बघा, शंभर गुणिले टक्के भागेला शंभर अधिक टक्के. आता टक्के किती दिले आहे इथे? बारा टक्के दिले आहे. मग मित्रांनो शंभर गुणिले बारा भागिले शंभर अधिक बारा, शंभर गुणिले बारा म्हणजेच बाराशे आणि शंभर अधिक बारा म्हणजे एकशे बारा. आता आपण बाराशेला कितीनं भाग देऊया? एकशे बारानं भाग देऊया. किंवा बघा याला आपण कमी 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 जर करत नेतो म्हटलं तर बाराशेचे अर्धे सहाशे, मग याचे अर्धे किती? तर एकशे बाराचे अर्धे होतात बारा म्हणजे सहा, छप्पन. ठीक आहे, परत याचे अर्धे केले, इथे आले तीनशे, याचे अर्धे किती? तर याचे अर्धे होतात अठ्ठावीस. परत याचे अर्धे दीडशे, याचे अर्धे किती? चौदा. परत याचे अर्धे किती? सात, तर याचे अर्धे किती? पंच्याहत्तर. आता आपण पंच्याहत्तर भागेला सात करूया, म्हणजे सात एक सात, उरले किती? पाच. सात शून्य शून्य, उरले किती? पाच. शून्य घेतला, पॉईंट दिला, साती साती एकोणपन्नास. ठीक आहे, म्हणजे जवळपास आपलं दहा पॉईंट सात उत्तर येत आहे. दहा पॉईंट सात उत्तर म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला सांगली चालक दोन हजार एकवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला प्रश्न आहे. नंतरचा प्रश्न बघूया. तर दहावा प्रश्न बघा, जर एक धावपटू बारा किमी धावल्यानंतर ऐंशी टक्के धाव पूर्ण करतो तर धाव एकूण किती किमीची आहे? हा प्रश्न सांगली चालक सांगली चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. बघा काय म्हणणं आहे की तुम्हाला एकूण धावा किती आहे, त्याला एकूण किती धावायचं आहे हे काढायचं आहे. मग समजा एकूण धावा इथे मी लिहितो, एकूण धावा गृहीत धरा किती? एक्स. ठीक आहे, मग एकूण धावाचा तो ऐंशी टक्के धावला, एकूण धावा म्हणजे समजा जेवढे काही किलोमीटर आहे त्या किलोमीटरचा तो फक्त ऐंशी टक्के धावला आहे आणि ऐंशी टक्के धावला आहे म्हणजेच किती, बारा किलोमीटर धावलेला आहे. तर त्याची एकूण धावा किती हे काढण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, एक्स बरोबर हा बारा आणि ऐंशी भागिले शंभर इकडे लिहिल्यास शंभर भागिले ऐंशी लिहावं लागेल. हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, ठीक आहे, बे एक बे, बे पंच दहा आणि एक्स बरोबर तीन पाची पंधरा, म्हणजेच एकूण धावा पंधरा किलोमीटरची होती, त्यापैकी तो बाराच किलोमीटर धावला म्हणजे ऐंशी टक्के धावला आहे आणि एकूण धावा पंधरा किलोमीटर आहे म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये शेकडेवारीवरील काही उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी काही व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.